मित्रांनो नमस्कार. शिक्षक म्हणजे फक्त शाळेतील शिक्षक नाही, तो समाजात मार्गदर्शक असतो, संकटात सावरतो आणि गरज पडल्यास जीव धोक्यात घालून इतरांचा जीव वाचवतो. असंच एक प्रेरणादायक उदाहरण तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कुरखेडा तालुक्यातील कातलवाडा या गावात घडलं. सकाळी अंगणवाडीत खेळणाऱ्या चिमुकल्यांमध्ये एकाएकी घबराट उडाली. कारण काय, तर अंगणवाडीमध्ये दिसला एक सहा फूट लांबीचा मोठा विष साप. कोणी पुढे येण्यास धजावत नव्हतं. सगळीकडे भीतीचं वातावरण पसरलेलं होतं. मात्र अशा संकटाच्या क्षणी गावचे शिक्षक श्री गुरुदेव मेश्राम सर धावतच आले आणि कसलाही विचार न करता, कोणतीही भीती न बाळगता त्यांनी तो सा साप स्वतः पकडला. हा साप फारच मोठा होता, परंतु धाडसी मेश्राम सरांनी अगदी सावधपणे त्याला पकडून परिसर सुरक्षित केला. चिमुकल्यांना दिलासा मिळाला आणि संकट टळले.
तर आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस आमचा आमच्या मालेवाडा शाळेजवळ अंगणवाडी आहे लागूनच, त्या अंगणवाडीच्या गोदामामध्ये म्हणजे ज्या ठिकाणी त्यांचं सामान राहते त्या सामानामध्ये, सामानाच्या त्या पोत्यामध्ये ही बघा एवढी मोठी धामण लपलेली होती. सगळे घाबरून पडून गेले. याला मारण्याच्या तयारीत होते. साप म्हणला की मारतातच, कातलवाड्यामध्ये साप म्हणला की ते बत्ती.
मारणे.
<laughs> पण हा बिनविषारी आहे, धाम धामण जातीचा साप आहे बघा.
हं.
याची ओळख म्हणजे हा काळा असतो, नागासारखा दिसते पण, हो ना, प्रथमदर्शी नागासारखा दिसतो पण नाग नाही आहे, धामण आहे.
हं, हं.
जवळपास सहा फूट असेल ना जी?
सहा फूट आहे.
हो, माझ्यापेक्षा उंच आहे, सहा फूट आहे, जवळपास सहा फूट. हे बघा,
हं. सहा फूट आहे.
सहा फुटाची धामण माझ्यापेक्षा बहुत उंच आहे. म्हणजे मी सहा फुटाची पाच पाच तीन आहे, तर सहा फुटाची जवळपास सहा फुटाची वर असेल कदाचित थोडीशी.
सहा फूट आहे. हं.
तर पकडली तिला, वाचवलं. आता आमचे अध्यक्ष महोदय आले की मारासाठी काडी घेऊन, दासगाय साहेब, परंतु वाचवला आणि हिला आता सोडून देऊ आपण.
पाण्यात येते.
मित्रांनो, स्वतःचा जीव धोक्यात घालून कोणतीही भीती न बाळगता त्यांनी तो साप पकडला. लोकांमध्ये संताप उसळला होता. सापाला मारून टाका अशी चर्चा सुरू होती, पण सरांनी ठामपणे सांगितलं, सापाला मारू नका, त्यालाही जीव असतो. आणि मेश्राम सरांनी तो साप गावाच्या बाहेर नेला आणि दूर नदीच्या पाण्यात सोडून त्याला जीवदान दिलं. प्राण्यांप्रतीची करुणा आणि माणुसकीची खरी ओळख त्यांनी या कृतीतून दाखवली. हे केवळ धाडस नव्हतं, हे होते जबाबदारीचं जाणीवपूर्वक उदाहरण. चिमुकल्यांचे प्राण वाचवणे, गावाचं संकट टळवलं आणि सापालाही जीवदान दिलं. गुरुदेव मेश्राम सरांसारखे शिक्षक समाजात असणं हीच खरी शाळेच्या भिंतीबाहेरची शिक्षणाची गरज आहे. शिक्षक म्हणून त्यांनी आपली जबाबदारी पार पाडतीलच, पण एक माणूस म्हणून त्यांनी दिलं एक सुंदर संदेश. गुरुदेव मेश्राम सर, तुमचं हे धैर्य, ही संवेदना आणि ही माणुसकी आपण सगळ्यांसाठी प्रेरणास्थान आहे. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.